तर गाईज, तुम्ही शॉर्ट्स बघाच. खूप चांगले चांगले मस्त व्हिडिओ बनवलेत आम्ही, तर तुम्ही शॉर्ट्स नक्की बघा, शॉर्ट्स आणि
तर गाईज, बघा मी कशी दिसते. तर आमच्या स्कूलमध्ये प्रोग्राम होता 15 ऑगस्टचा. तर मला काश्मीरचा लुक दिलता. तर बघा मी कशी दिसते, कमेंटमध्ये सांगाच. आणि तर गाईज, मी तुम्हाला नंतरला सरांकडून व्हिडिओ घेईल आणि तुम्हाला दाखवेल. तर हे बघा, इथे फोटोशूट चालू आहेत माझे. रील्स वगैरे केल्या, तुम्हाला शॉर्ट्समध्ये दिसेलच.
लगेच करायचं आहे तुझा. तू गोल फिरली ना, त्यामुळे लगेच तो हा आहे.
पावसात शूट करायला लागतंय मी एका व्हिडिओसाठी. हे येणार नाही ना?
नाही नाही, अशी इथनं इथनं.
काश्मीरी लुक, ये तो कश्मीर है किसी. तुम्हाला डान्स दिसेलच माझा, तुम्ही बघतच राहा, एंड मिस नका करू, बघतच राहा. तर गाईज, आता आम्ही चेंज वगैरे केला. तर आता आम्ही आलेलो आहोत काहीतरी घेण्यासाठी. तर आम्ही घेणार आहोत, कारण की मम्मीला पण मशीन पाहिजे होती, वॉशिंग मशीन. तर आम्ही घ्यायला आलो आहे वॉशिंग मशीन. तर गायचं बघा काय चाललं आहे. आम्ही वॉशिंग मशीन घ्यायला आलतो. तिचा फ्रीज बघायचं होतं तिला, ती फ्रीज बघत होती. तर मम्मी बघतीये कशी आहे वॉशिंग मशीन. तर बघा गायू. तर गाईज, आमच्यासाठी रुचियातानी घरी काहीतरी surprise आणलेलं. तर आता आम्ही इथनं घरी जाऊ, तर बघू आता. आणि तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, तर तुम्हाला पण आवडेल. काय आम्हाला पण नाही माहीत.
ती खोल, ती खोल, खोल खोल खोल. हा, मोठी आहे ना? मोठा आहे ना फ्रीज?
गाईज, हे बघा कसला भारी आहे.
गरम थंड करते.
सर, वो प्राइस में वारंटी के साथ होता है.
थोड़ा तो डिस्काउंट दे दो कुछ तो.
हे बघ, इथे पण आहे, या पण आहे.
हे कसं बोलतात?
टाकायचं. आणि हे बघ, इथनं खोलायचं.
पल्ला पप्पा खोला. गाई पुरू शकते आतमध्ये. गाईज, तुम्हाला माहिती आहे आज काय आहे? रुचित दादाने ना आमच्यासाठी surprise केला आहे. तर मम्मी पप्पांसाठी पण surprise आहे आणि तो आता खास आमच्या दोघींसाठी surprise आहे.
खास तुमच्या दोघींसाठी surprise.
तर काय आहे तो आम्हाला पण नाही माहीत. तो बोलला का आरतीचा ताट सजवून ठेवा आणि काय आहे काय माहीत. तर तो घेऊन येतोय. तो आता इथं चाललाय स्टॉपला, तर तो घेऊन येतो. तुम्ही बघतच राहा vlog. मला पण नाही माहीत, इतकी एक्साइटमेंट झाले ना. गाय, तुला कसं वाटतंय?
काय आहे ते माहीतच नाही.
होय, तुला कसं वाटतंय?
मला पण नाही माहिती काय असेल.
मला पण नाही माहीत, लवकर बघायचंय.
त्याने फक्त सांगितलंय आरतीचं ताट बनवायला.
चल आपण बनवूया आरतीचा ताट.
एक लक्ष बंद आता.
रक्षाबंधन झाली की.
चला आरतीचा ताट बन.
कुठलं आणलं का काय?
त्याने ताट करायला सांगितलंय.
कुठलं आणलं का काय?
हं?
कुठला?
कुठला?
काय माहिती आता surprise.
गाईस, तुम्ही बघतच राहा blog, तुम्हाला पण आवडेल. मला पण नाही माहीत आहे, तर बघतच राहतो. आल्यावर तुम्हाला दाखवते मी.
मम्मी, तुला तर सांगायचं होतं.
मला कसला डाऊट वाटतो माहिती आहे का, त्याला ना कार्स खूप आवडतात, असे छोटे छोटे कार्स. मग त्यांनी कार्स नसेल आणले काय वाटतंय गाईस?
काय असेल?
कारला काय आरती करायला लावेल का?
त्याने बास्केट पण काढायला सांगितलेलं म्हणजे कुठलं?
काय आयफोन कारला काय आरती करायला लावेल?
काय मग करू पण शकतो तो काय त्याला.
नाही, कुठल्याला आर्ट करायचं असतं.
अरे मग कुत्राच काय वाटतं तुम्हाला?
पण त्याने बास्केट पण काढायला सांगितलेलं ना.
बास्केट कधीच काढायला सांगितलेलं
काय सांगितलेलं मम्मीला? तुला पण सांगितलेलं.
मला नव्हतं सांगितलं
तू विसरली असेल.
यार, कधी.
कुठलं जसं कुठलं जसं कुठलं जसं.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
तर गाईज, मला थोडंसं दिसलंय, पण मी नाही सांगणार, हिला पण नाही माहीत, रुचिला माहिती आहे. तर काहीतरी आहे. हा, हे बघा, सगळी बघतात काय आणतोय.
काय
ओ बाई, काय
कुठलंय?
काय?
वाटलेला
मला वाटलं.
चल, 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 चल.
मला बोलत होता बास्केट आहे का?
ओ
बॅग कुठून आणला?
मला काय
किती क्यूट आहे.
दरे घरात
बापरे.
ओ पपी, उय उय
आरती करायची का? थांब.
त्याची करा.
उय उय उय
बघ, घेऊन आली बहीण इकडं बघ.
थांब बाई, माझी व्हिडिओ हो दा.
भाऊ आलाय. ए काय पप्पी?
मेल आहे, मेल, फिमेल आहे, सॉरी.
फिमेल आहे का?
उय.
मेल नाही भेटले. व्हिडिओ
थांब, मला पण
काय
काढ.
करू दे.
काय काय काय?
थांब, तुम्हीच करा, मी सांगतो तिथं. थांब.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet.
आता नामकरण करा.
नाही ठेवलं मी नाव.
क्यूट क्यूट आहे.
ही बघ, आल्या आल्या मारायची सुरुवात.
खालती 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 खालती
हा
आले आले सगळे झाले.
खालती खालती.
म्हणजे
Welcome doggy.
Welcome.
गाय तुझं बाहेर काढ,
Come doggy.
ठेव खाली.
आतमध्ये ने, ताट आतमध्ये ने. गायूला पप्पी घेते बघ.
आतमध्ये आतमध्ये.
चल आता, चल चल. किती क्यूट आहे.
आता या अड्या होतील. अरे ओढणी सांभाळ.
क्यूट आहे डॉगी. किती क्यूट डॉगी आहे.
ते आता ठेव.
चल तू.
ये नका कापायला लागते.
कुत्ता कुत्ता.
अगडी अगडी अगडी.
बरी बबली. हा. किती क्यूट आहे कुत्रा. आपण मागच्या वेळी तसं होतं त्या पोरीने पाळलेला.
ए, कुठनं आणलं तू?
आणला एका ठिकाणी.
इकडे घे ना, हॉलमध्ये घे.
मला वाटलेलंच तो कुठलाच आणणार आहे.
चला हॉलमध्ये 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 हॉलमध्ये, चला हॉलमध्ये.
अरे नाही, कुठला भेटला.
क्यूट आहे.
दीदीला वाटलेलं surprise.
दीदीला वाटलं.
मला वाटलं कारच आहे, काय गाडीच आहे.
मला माहिती आलं.
मला दिसलेला थोडूसा.
चल बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ.
बाहेर काढ.
खाऊ बघतोय तो.